ठाकरे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख बाबूराव धुरी यांनी केसबद्दल काय आहे का ह्याच केसबद्दल केस केस के हा काय तर त्यांनी असं म्हटलं की तुमच्यावर आरोप केले की तुम्ही यांचा बळी दिला घ्या मला हा राजकारण करण्याची ही वेळ नाही राजकीय उत्तर देण्यासाठी मी काय बांधलेलं नाही जे बोलायचं आहे मी ह्या सगळ्याच्या गोष्टीचा आता मंगळवारीपर्यंत ह्या लोकांना पी सी दिलेली आहे कोर्टामध्ये केस चालू आहे कोर्टाच्या केसामध्ये केसमध्ये काही हे होईल ह्या पद्धतीचं कुठलंही वक्तव्य मी करणार नाही एकदा हे सगळं स्पष्ट झाल्यानंतर एकदा आमची मुलं जे काही चेतन आणि आमचे जे सहकार्य आहेत त्यांनी हिंदुत्वासाठी आणि दोडामारच्या भविष्यासाठी जो काही एकंदरीत योगदान दिलेलं आहे या बा सगळ्या बाबतीमध्ये जेव्हा एकदा चित्र स्पष्ट होईल तेव्हा मी तुम्हाला आज विश्वास देतो मी एक वेगळी पत्रकार परिषद घेऊन सगळ्यात सगळं सत्य सांगण्याचं काम मी करणार तेव्हा सगळ्यांच्या आरोपाचं उत्तर देणार माझ्याकडे पण भरपूर माहिती माझ्या कानापर्यंत आलेली आहे सगळ्या गोष्टी बाहेर सांगण्याच्या त्यासारख्या आहेत जेणेकरून आज जी घटना घडली भविष्यामध्ये कधीच डोडामार्ग काय माझ्या सिंधुदुर्गामध्ये होता कामा नाही एवढी काळजी निश्चित पद्धतीने माझ्या माध्यमातून घेतली जाईल एवढं विश्वास आपल्या माध्यमातून जनतेला देतो आणखी एक प्रश्न ह्याच घटनेच्या पार्श्वभूमीवरची बाहेर गेटच्या बाहेर म्हणजे मुख्यालयाच्या बाहेर जी नाकाबंदी केलेली आहे त्यावेळी सर्वसामान्य जे मुख्यालयात येतात त्यांना त्यांची परवड होते ह्याचबद्दल आता एस पी आणि ॲडिशनल एस पी मॅडमशी माझं असं बोलणं झालेलं आहे काही आता ह्या पुढे होणार नाही हे काय कोण अतिरेकी नाही बरोबर सगळं नॉर्मल आमच्या दोडामार्गमध्ये केलं जाईल काही प्रिकॉशनरी गोष्टी म्हणून डिपार्टमेंटनी काही गोष्टी केलेल्या संबंधित आमची चर्चा झालेली आहे त्या दिवशी आय जी संजय दराडे पण इथे येऊन गेले त्यांच्याशी चर्चा झालेली आहे आता दोडामार्ग मध्ये असे कुठलेही उगाच्या नाकाबंदी उगाच वातावरण तंग असं आहे असं काही होणार नाही या बाबतीमध्ये आमची चर्चा झालेली आहे आमचं दिवसभरातले सर्व अपडेट ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण साथलाईनच सा युट्यूब चॅनल